नमस्कार मित्रांनो, चालू आलाय का? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आलेलो भव्य दिव्य अशी बैलगाडा शर्यत भरली आहे फलटण या ठिकाणी. खासदार केसरी म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातली सगळी टॉपची बैल या ठिकाणी आली. तर त्या मैदानामध्ये सगळीकडे एकच चर्चा चालली आहे, ती म्हणजेच की छत्रपती संभाजीनगरचा जो बैल आहे, जबरदस्त असा बैल आहे. सगळीकडे एकच चर्चा, ती म्हणजे लखन लखन लखन. अशा लखन बैलाची आपण इकडच्या साईडला छोटीशी मुलाखत घेऊया. दादा नमस्कार म्हणलो.
नमस्कार नमस्कार.
दादा थो, थोडासा तुमचा परिचय सांगा, तुमची पहिली माहिती सांगा मला.
आमची माहिती आम्ही हे बैलावर आहे अविनाश ठमके, राहणार संगम आहे, यवतमाळ जिल्हा.
नाव सांगा. यवतमाळ जिल्हा. तर दादा, हा दादा, आपला जो लखन आहे आज जबरदस्तच पळालाय.
आणि
अख्ख्या मैदानात सगळीकडे चर्चा आहे लखन आणि देवाबाईची, लखन आणि देवाबाईची. जबरदस्त म्हणजे महाराष्ट्रातली सगळी टॉपची बैल आणि त्यांच्या जोडीला पळून जवळजवळ टांग्या दोन टांग्यांनी गाडी पास झाली.
हो,
काय सांगाल आज कशा प्रकारची गाडी पळाली तुमची?
गाडी चांगलीच पळाली, कारण की आम्ही इकडे बैल मागितले ना तर आम्हाला बैल बघितले नसल्यामुळे आम्हाला कोणच पैरा देत नव्हतं.
हा
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला इथे यायचंच होतं आमच्या एकाला पैरा करूनच. तर आम्ही पहिले आदल्या मैदानाला आमच्या सेकंदात ते एक मैदान केले त्या बैलावर आणि गाडी चांगली पळायला दिसते.
हा तुमचं हम्म
मग आमच्या ड्रायव्हर मध्ये गाडी चांगली पळाली, हाच गा हेच गाडी आपण फलटणला पळूया म्हणलं चालते.
तर दादा आमच्या माहितीच्या नुसार सेकंदावरती टॉप मध्ये पळणारा बैल म्हणजे तिकडच्या साईडला आपला लखन जवळजवळ सत्तेचाळीस मैदान हे टॉप केलाय.
एक
काय सांगाल तिकडच्या मैदानांविषयी तुम्ही दादा?
आमच्या इकडल्या मैदानात असा एक पण मैदान नाही की असं त्यांनी एक नंबर कुणाला दिलाय, कुठलाच नाही. जसे मैदान चालू झालंय तसा एक नंबर मध्ये पळतोय. कुठल्याही बैलावर असं काही हे नाही की हे बैल पैरा नाही तो बैल.
आजच
आम्ही सात आठ नंबरचा बी पैरा केला तरी आम्ही एकच करतोय.
आजच्या मैदानाच्या विषयी कसं काय पायरा झाला, कसं काय जुळलं नेमकं तुमचं हे?
नेमकं जुळलं काय ना, आमच्या इकडे पहिलेच आम्ही सांगितलं होतं की फलटणच्या मैदानाला हेच गाडी पळवायची, पैराच आम्ही तिकडनं आणलेला.
आता तुम्ही आता सेकंदावरती पळणं आणि इथं तीन फेऱ्यात पळणं, काय फरक काय जाणवतोय दादा तुम्हाला?
फरक भरपूर आहे ना. सेकंदात आमच्या इकडे किती चारशे पाचशे फूट पळावं लागतोय, इथं हजार अकराशे पळावं लागतोय, म्हणजे फरक आहे ना ते.
हम्म तर असं म्हटलं जातं दादा की सेकंदावरती एकतर पल्ला कमी असतो आणि इकडच्या साईडला घाट घाटावर आपण म्हणतो पल्ला जास्त असतो, तिकडच्या साईडला काय बैल जास्त पळत नाही अशी लोक म्हणायची.
हो. हो हो
पण आता ज्यापासनं बाब्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पळतोय आणि प्रत्येक मैदानात तो फायनलला राहतोय, त्यामुळे सगळ्यांचा विश्वास बसला की जी शंकरपटाव बैल पळतात ती इकडच्या साईडला टॉपलाच जातात.
हो हो हो
आणि त्यातलं मूर्ती म्हणतो उदाहरण म्हणजेच की लखन शेठ, कारण का आज देवाबाईच्या बरोबर पळून जबरदस्त मोठ्या मोठ्या गाड्यांना मागं टाकून त्यानं आज नंबर केलाय.
हो
दादा आपला जो लखन आहे त्याला नेमका कुठनं तुम्ही घेतलेला?
हे जालन्यावर
जालन्यावर. कधी म्हणजे किती वर्षाचा होता त्यावेळेस तुम्ही घेतलेला तरी?
आम्ही आत्ता घेतलाय, चार महिने झाले त्याला.
होय, बैलाचं वय काय आपले तरी?
वय आता चौसा आहे तो, वय नाही सांगताय ना.
चौसा आहे. चौसा चौसा म्हणजे चौसा जर साधारण असेल त्यावेळेस तुम्ही घेतला.
हो,
काय तरी म्हणजे अदुगर त्याच्या अदुगर कुठं पळायचा बैल आपला हा?
तिथंच पळायचं आमच्या भागातच, जालना अंबड तिकडे पळायचं, औरंगाबाद तिकडे.
हा
मग तिथून आम्ही बघण्या बघण्यात भाऊ म्हणले घ्यायचा बैल, मग भाऊ घ्यायचा म्हणले तर घेऊन घेतला लगेच.
हा आपला जो लखन आहे त्याचा नेमका पळाविषयी जरा मला सांगा, कुठल्या खांदी जास्त पळतो?
दवाखान्यात
डाव्या खांदी. पब्लिकनं कसा पळतो दादा?
पब्लिक नाही ठाम पळतोय.
कारण का महाराष्ट्रामध्ये डाव्या खांदीचे पळणारी बैल खूप कमी आहेत आणि त्यात आता सगळीकडे चर्चा चालली. नक्कीच तुम्हाला भरपूर लोकांची आता या मैदानापासून फोन येणार आहेत पायऱ्यासाठी, हे तर नक्की.
आम्ही लय जणांना पैर मागितलं, वायदी मागत होते आम्हाला.
होय, सांगा कुणा कुणाला तरी म्हणजे म्हणजे नाव नका सांगू.
हो नाही आता नाव नाही, नाव सांगणार नाही आम्ही मागितले दोघं तिघाला बैल, पण आम्हाला काय केलं ते म्हणले वायदी द्या.
होय.
आणि एक जण रात्रीच परवाच्या रात्रीलाच फोन केलेला इकडे यायच्या आधी की म्हणलं आम्हाला एक बैल लागतोय, तर ते म्हणले यार ते लाख रुपये जरी घेऊन तुम्ही ठेवले आज टेबल कॅश तरी तो मैदानाला देणार नाही, तीन लाख रुपये असेल पैऱ्याला तर बैल देतोय तुम्हाला पैऱ्याला.
हम्म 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 तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, ही एवढी मोठी बैल पाळणारी असतात, त्या बैलांना पण पायऱ्यासाठी किती संघर्ष करायला लागतो. एवढा मोठा टॉपचा बैल आहे तिकडचा, त्याला इकडे पायरा भेटत नव्हता आणि आज त्यानं
आणि आणि मेन गोष्ट आमचे जे हे आहेत भाऊ म्हणजे बैल मालक जे आहेत ते म्हणले कुणाच्या इथं जायचं नाही, कुणाचं पाणी पण प्यायचं नाही, स्वतः आपलं घेऊन यायचं जेवण वगैरे स्वतः गाडीमध्ये बनवायचं.
हा काय असेल ते आपलं.
हा आपलं कुणाचं काही करायचं नाही, आपल्या एकली गाडी आपण स्वतः पळवायची, सुट्टीला नको कोणी आणि हा ड्रायव्हर पण नको कोणी.
आता संभ हा आता जे ड्रायव्हर होते ते कोण होते, काय नाव काय त्यांचं?
ते किशोर कदम आमच्या इकडलेच.
तुमच्या इकडचेच ते. आता आपल्या इकडच्या शर्यती तिकडच्या शर्यती खूप फरक असतो, काय जाणवला का काय फरक तुम्हाला नेमका?
हो फरक म्हणजे ते ड्रायव्हर जे आहेत त्या ड्रायव्हरने इकडे पण गाडी आणलेल्या आहेत. पहिले ते मोठा लक्षण त्या कन्या पळायचे ना, ते पण गाडी आणायची ते.
हा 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 म्हणजे नामवंत असे ड्रायव्हर आहेत, त्यांना सगळ्यातली माहिती आहे.
हो हो सगळं.
तर दादा आपला जो लखन आहे तर पहिल्यांदाच ह्या साईडला आलाय का मैदानामध्ये?
हो हो पहिल्यांदाच, पहिलाच मैदान आहे,
म्हणजे ह्या साईडला आपल्या घाट माथ्यावरच त्याचं पहिलंच मैदान, तीन फेऱ्यातलं पहिलंच मैदान, आणि पहिल्याच मैदानात सगळीकडे चर्चा चालली आहे लखनची.
पहिलंच मैदान. हो
काय वाटतंय नेमकं तुम्हाला?
लय आनंद होत आहे.
आता एवढ्या लांबनं तुम्ही आला, एवढा संघर्ष केला, जवळजवळ चारशे पाचशे किलोमीटर वरनं आला, काहीतरी सार्थक झाल्यागत वाटतंय तुम्हाला?
हो हो लय खूप आनंद वाटतोय आता, पहिल्याच मैदान आणि पहिल्याच गुलाला.
पहिल्याच मैदानात फायनलला राहिला आणि टॉपच्या गाड्यांना मारून जवळजवळ,
टॉपच्या गाड्याला म्हणजे ज्यांना आम्ही बैल मागितले होते तेच आमच्या याच्यात लागलेले.
मग तो आनंद वेगळाच असतो.
लय आनंद वेगळा होता.
हा बरं, काय सांगाल दादा, काय सांगाल आपल्या बैलाविषयी त्यांना द्या.
सगळ्यात आनंदाची गोष्ट ही आहे, आठ दिवसापूर्वी मी जो बैल पंचवीस हजार रुपये देऊन एक शर्यतीत मागितला, त्यांनी दिला नाही, तो बैल आम्ही चार शेकडीने मारला आज इथं.
ते मालक आहेत,
त्या गोष्टीत मला सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि पहिल्यांदा आलो आम्ही इकडे, आम्हाला बैलाची खात्री आहे, हा बैल आजही नंबरच करणार पहिला.
ते मालक आहेत.
बैलाची खात्री आहे आम्हाला, बैलाला स्पीड आहे.
हा दादा, काय सांगाल, आता सगळीकडे चर्चा तुमच्याच बैलाची चालली, लखन लखन.
फायनल निघते का बघा चिठ्ठ्या म्हणतो, त्या फायनलच्या चिठ्ठ्या काढतेत का बघा म्हणा.
अरे बैल पळतो म्हणून चर्चा होणार. बैल तसा खूप दिवसाच पळतो, पण आज मी इकडे पळायला आणला नव्हता. इकडे बैल पळवला चर्चा होणार. याच्यानंतर आम्ही सलग फायनल घेऊन दाखवणार.
आता या मैदानाच्या नंतर नक्कीच तुम्हाला सगळीकडनं तुमचा फोन भरपूर साऱ्या जणांकडनं खन- हा खणणार आहे आणि सगळीकडे आवाज होणारच आहे तुमच्या फोनचा.
बैल बैल पळतो हा बैलाचा आशीर्वाद आहे, यात आमचं वैयक्तिक काही नाही.
दादा, काय सांगाल आपल्या
बैल पळतोय
आता जवळजवळ तुम्ही चारशे पाचशे किलोमीटर वरनं आला, एवढ्या लांबनं प्रवास करून आला, बैल पण कसा आहे ताटून जातो, तुमची पण कशी इकडच्या साईडला काय सोय वगैरे नसते, काय एवढ्या संघर्षातनं येऊन बैलानं तुमच्या आज फायनलला गुलाल तुम्हाला मिळवून दिलाय, काय सांगाल?
याच्यापेक्षा मोठा आनंद नाही काहीच. आम्ही जे बैल सांभाळतो, त्यांना जीव लावतो आणि ते जो बैल जेव्हा आपण आपल्याला असं सव्याज परत करतात, या गोष्टीला याच्यापेक्षा मोठी गोष्ट नाही जीवनात काहीतरी. आज आम्ही खूप खुश आहे.
तर दादा, याच्या अगोदर आम्हाला असं कळलं की या बैलाला तुमच्या घाटावरचे एक नामवंत असं व्यक्तिमत्व, त्यांनी पण मागणी केलेली की बाबा ह्यो बैल मला द्या, काय सांगाल त्याच्याविषयी?
मला मला त्यांनी एकावन्न लाख रुपयात बैल मागितला, पण काय माहितीये का, आम्ही आमच्या स्वतःचे जीव इतका त्यांना जीव लावतो, तो बैल आम्ही पैसे घेऊन कसे विकणार? आता एकावन्न लाख रुपये आमच्यासाठी गोष्ट छोटी नाही आहे, मोठी आहे, पण त्या बैलामध्ये आमचा जीव आहे, त्याच्यामुळे आम्ही हे करणार नाही. चार दिवस पूर्वी मला एक मुलगा म्हणला होता की बैलाला दूध कमी झालं, मी दुसऱ्या दिवशी येऊन गाय विकत नेली, तर तो बैल विकणार कसा?
तर बघू शक बघू शकता दूध बैलाला कमी झालं तरी मग मालकानं डायरेक्ट काय सांगली, बैलाला कुठल्या प्रकारची काय कमी पडली नाही पाहिजे, म्हणजे जीवाच्या पेक्षा जास्त सांभाळलं जातं.
आता आमचे माझ्यापेक्षा आता हे आमचे लोक आहे नियोजन करणारे, हे लोक बैलाला चांगलं सांभाळतात, जीव लावतात आणि त्याचा एक परिपाक आहे की आज आमचा बैल फायनलला गेला.
होय दादा, आजचा पायरा जो आपला आहे लखनचा कोणा बरी तरी?
देवाभाई म्हणून आहे, फुलंब्रीचा बैल आहे.
हा हा
आज इकडला बैल होता, तो तिकडे विकला गेला बैल फेल झाल्यानंतर. आता आम्हाला खरं तर इकडे कोणा बैलच नाही दिला.
हा
मी इकडे पंचवीस लोकांना बैल मागितला, पैसे देऊन बैल मागितला, कोणी बैल नाही दिला.
हा हा
मग शेवटी आम्ही तिकडूनच एक बैल घेऊन आलो.
सेम मित्रांनो बघू शकता, जसं बुलढाणा एक्सप्रेस बघा तुमच्या साईडचा बैल आहे, सेकंदावरनं पळणारा बैल ह्या साईडला आला आणि जवळजवळ त्याला आपण म्हणतो अपराजितच असा योद्धा, म्हणजे तिकडच्या बैलांची खासियतच ही आहे की इकडं आले की टांगे दोन टांग्यानंच अंतर मारतात.
तुम्हाला सांगतो, जे सेकंडचे बैल असतात त्यांना शंभर टक्के इकडल्या बैलापेक्षा जास्त स्पीड आहे. माझ्या दोन नंबरच्या बैलांना बकासूर फक्त दोन तीन फुटांनी गाडी पडली, तो पलीकडल्या बैलाला बकासूर मध्ये आत्ता तेही बाजूचा
होय
पहिल्या सेमी
बैल नाही पळाला, सुट्टीत दीड टांग्यानं आमची गाडी लेट निघली, तरी पण आमची गाडी फक्त दोन तीन फुटाने पडली. माझ्या दोन नंबरचा बैल तो पलीकडून बांधलेला.
दादा, ह्याच्या मागचं रहस्य काय सांगाल, काय काय असं नेमकं तुमच्याकडे तंत्रज्ञान आहे किंवा काय कशा प्रकारचं नियोजन आहे की तुमची गाडी एवढी पळती आणि एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्यांना लढत देऊन नंबरात येते, काय नेमकं काय आहे त्याच्या मागं?
काहीच नाही, आमचे लोक मेहनतीनं बैला जीव लावतात, सगळं खिलाई पिलाई टाइमवर देतात. या साईडचे बैल बैला दूध पाहिजेत नाही. आज या बैला दहा बारा लिटर दूध पितो दोन्ही टायमाचं रोजचं.
रोजचं रोजचं दोन्ही टायमिंगचं.
हो, आम्ही आता जवळपास पंचवीस तीस लिटर दूध बैलालाच दूध पाहिजे. आता या गोष्टी इकडे हे करत नाही आणि या गोष्टी इकडल्या लोकांचा आणि डॉक्टर लोकांचा विश्वास नाही की बैल दूध पाजून पळतात, पण बैल दूध ते पळतात, हे आमचं शंभर टक्के म्हणायचं, म्हणून बैल पळतात.
आता सेकंदामध्ये आम्ही ऐकले की जवळजवळ सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस मैदानात पहिला नंबर केले.
नंबर याने पहिला नंबर केलेले आहेत आणि हा बैल असा आहे, याने सदोतीस नंबर नॉन स्टॉप केले.
लाईव्ह तरी बघा.
सदतीस नंबर नॉनस्टॉप सलग सलग.
नॉन स्टॉप केले त्यांनी. हो, या बैलानं चार टू व्हीलर गाडी, दहा लाखापेक्षा जास्त बक्षीस आम्हाला जिंकून दिले आणि या सगळ्यात त्या बक्षीस आणि गाडीपेक्षा आम्हाला त्यांनी नाव कमवून दिलं.
हा.
हे आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे.
नाव
मला आता आमच्या संभाजीनगर पासून तर मध्य प्रदेश पर्यंत हा बैल टॉपला पळतो, पळाला आणि त्यांनी आमचं नाव केलं बैलाचं आणि आम- आमचं नाव सांगितलं तुम्हाला मध्य प्रदेश मधले चार चार जिल्हे कुठेही ओळखतात.
हा हा काय तुमच्या मनासारखेच म्हणजे त्यानं तुमचं सगळं स्वप्न पूर्ण केले जमाय.
शंभर टक्के.
आता तुम्ही पहिल्यांदाच आला, काय फरक काय जाणवतो तिकडे पळणं इकडे पळणं?
तर मी तसं पहिल्यांदा नाही आलो, पलीकडे माझा बैल दहा बारा शर्यती खेळलेला बैल आहे.
हा.
तोही निम्मूतला फायनल मध्ये होता माझा बैल निम्मूतला, आणि जेवढ्या बैलात आणलं तेवढ्या हातात धरून पळाला तो बैल पण.
निंबूतला आपल्या. हा. हातात धरून पळाला.
त्याला आजही तो आहे ना, मी काय सांगितलं, बकासूरची गाडी फक्त एक हात भरून पडली, ते बाजूचा बैल त्यांना ओढीत आणला. तुम्ही एक नंबरचं शूटिंग बघितलं तुम्ही, तुम्हाला आताही दिसून येईल.
हा.
थोड्यानं गाडी पडली आणि गाडी आमची दीड सेकंद लेट सुटली
हा, म्हणजे बकासूरच्या बरोबर सकाळी गाड्या गटाला जी गाडी पळाली ती
ते वासरू घेऊन
सेमीला. आता
सेमीला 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 पळालेली ती तुमची गाडी होती, दुसरी गाडी.
ते आलेलं आहे ना पांढरा शेट, तो नाही आला रे,
किती किती बैल घेऊन आलाय दादा तुम्ही तरी इकडे मैदान?
दुसऱ्या नंबरला आमची गाडी, दोन बैल आहे माझे.
दोन बैल आणले. आणि तुमच्या साईडची जी संभाजीनगरची तरी आम्ही बघतोय सगळीकडे संभाजीनगर संभाजीनगर असं चर्चा चालू आहे, कारण का बैलच असा पळ करतात की अख्खं मैदानच त्यांनी दणदणून सोडलंय त्या आवाजानं.
हे गप्प आम्हाला चोळू नका त्याला, चोळलं तिकडे हे कर.
काय सांगाल तुमच्या इकडच्या बैलांच्या विषयी?
आमच्या इकडं खरं तर बैलाची काळजी घेतली जाते, बैलाची प्रॅक्टिस घेतली जाते, बैलाला प्रॉपरली खुराक दिली जाते बैलांना, ते कारण हे बैल पळतात. आता तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, इकडचा बैल जो फेल झाला, दिवस आला, तो बैल आमच्याकडे फुलंब्रीवाल्याने विकत घेतला,
हा शेट
हा
हा बोला.
तो बैल वापस याच्यात आज पळाला.
हा
जो दिवस आलेला बैल आहे त्यांनी तिकडे प्रॉपर बैलाला खिलाई दिली आणि बैल परत रनिंगवर आला.
बैलापाशी म्हणजे आयोजन नियोजन आणि बैलावरचं आपलं लक्ष या सगळ्या गोष्टी एकंदरीत एकत्र आल्या की सगळं आपल्याला.
काय काय लक्ष अहो बैला कशी होतो अजून अजून एक सांभाळणाऱ्याचं मालकाचं बैल प्रेम बघतात, त्यांना ती भावना आहे, सगळं कळतं बैलांना आणि त्या भावनेचं बैल आधार करून तिथं पळतात.
दादा तुम्ही तुम्हाला बघतोय आम्ही मगाच धरून, तुमचा परिचय सांगा ना, आपल्या बैलाविषयी सांगा थोडस. या की पुढं.
हे बैलाचं सगळं नियोजन यांच्याकडे असतं.
या दादांकडे असतं का?
हा,
दादा तुमचा परिचय सांगा थोडासा.
चष्म्यान गंमत नसतं.
असू द्या, हातात धरलं तरी चालेल दादा.
हे हे दोन हे दोन मुलं आहे.
हा, ही बघू शकता ही सगळी टीम आहे या लखन बैलाचं नियोजन करणारी, आणि याच्याचमुळे हे जे यश तुम्हाला भेटतंय हे यांच्यामध्ये यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे असं त्यांच्या मालकांनी सांगितलं. दादा तुमचा परिचय सांगा आम्हाला.
माझं नाव आकाश नंदू जाधव,
तुमचं गाव कुठलं?
करोडी, एकाच गावचे आम्ही दोघं.
एकाच गावाचे.
हो.
आता कशा प्रकारचं नियोजन तुम्ही लावताय आपल्या बैलाचं लखन?
नियोजन तर कसं आहे, मालक आहे, मालक आम्हाला काही सांगत नाही काय करायचं ते तुमच्या पद्धतीने करा. आम्ही घरच्या सारखं नियोजन करतो, स्वतःच जसं आहे तसं नियोजन करतो.
दादा काय सांगाल, आता जो सेकंदात पळणारा बादशाच आपण म्हणू लखनला, त्याची चर्चा अख्ख्या मैदानात चालू आहे, काय आपल्या लखनची एवढी चर्चा होते, काय सांगाल त्याविषयी?
हा, बैल जिद्दी आहे, आशाची निराशा कधीच नाही केली त्यांना आतापर्यंत आमची. जिथं जाईल तिथं आम्हाला यशच मिळवून दिलं. शुक्रिया.
आपला हे जो लखन याचा ने- एकंदरीत स्वभाव वगैरे कसा आहे आणि पळ कसा आहे त्याचा नेमका?
बैल शांत आहे, बैल शांत आहे, बैलाला खूप स्पीड आहे, बैल शांत आहे पण खूप स्पीड आहे.
त्याचा एकदम साधा आणि सरळ स्वभाव आहे.
तळातनं जास्त आहे का नेमकं निकाल देश पळतो जास्त?
त्याला
जसं जसं तळात न निघला तसा जी संपत नाही, ते पंधराशे फूट
हा,
आम्ही त्याला शेंडा पडूक म्हणतो, बैल शेंडा पडूक पळतो.
असो का हजार फूट असो.
म्हणजे टॉप टू बॉटम खालनं गाडी सुटली की निकालच गाडी घेणार.
हा हा टॉप टू बॉटम. हा
आज गाडी एकदम जबरदस्त पडली. महाराष्ट्रातली टॉपची बैल होती, तुमच्या गटाला पण होती, सेमीला पण होती.
हो हो
त्यात गा बैलांना तुमच्या आज करून दाखवलंय. आणि तुम्हाला म्हणजे दादांनी सांगितलं की तुम्ही भरपूर जणांना पायरा मागितला होता, पायरा काय भेटला नाही तुम्हाला पैसे देऊन पण.
हो हो नाही बा, चुप रे.
काय सांगाल आज एक प्रकारे तुमच्या बैलांना उत्तरच दिले?
नाही नाही, पैसे पैसे देऊन नाही, पैसे देऊन आम्ही कोणाला पैरा दिला नाही ना, आम्ही कोणाकडून पैसे घेतले नाही पैऱ्याचे कधी.
हा
आता आम्ही तो बैल आहे का देवाभाई, आम्ही तिकडे सेकंद मध्ये हाकलतो शंकरपटात.
हा हम्म हम्म
तोच आम्हाला वाटलं बा तिकडे गाडी चांगली पळाली आपली, चला तिकडं आलो सोबत दोन्ही गाड्या घेऊन.
हम्म आता दादा सेकंदामध्ये तुमच्या आठवणीतलं कुठलं मैदान आहे की तिथं तुमचं त्यानं पारणच फिरलं असं तुमचं मैदान कुठलं?
तर विदर्भामध्ये टॉपचे मैदान आहे, मेहकरचं मैदान, मे बैरामचं मैदान,
बैरंबो
हा हम्म
वाशिमचं मैदान, हे पूर्ण विदर्भातले टॉपचे मैदान आहे आणि टॉपचे मैदान पूर्ण आम्ही जिंकले.
हा
मराठवाड्यात विचार केला तर सिल्लोडचं मैदान, हे सगळे मैदान आम्ही जिंकले. बैलांना मागच्या महिन्यामध्ये चार टू व्हीलर आणि दोन महिन्यामध्ये जवळपास पंधरा लाख रुपयाचे बक्षीस, एवढं सगळं बैलांनी जिंकलं.
हम्म. अ, का- आता दादा काय सांगाल, जो बैल फायनल साठी पहिल्यांदाच तुम्ही या ठिकाणी आला आणि फायनलला गुलाल आता तुम्ही घेतलायच, काय सांगाल बैलाविषयी, काय सांगाल जरा?
आणि त्यांना आमची लगे असं ते
नाही, याचा आम्हाला खात्री होती की बैल फायनलला जाणार, याची आम्हाला खात्री होती.
म्हणजे
आता बाजूच्या बैलाला साथ दिली तर एक नंबर आम्हीच करणार इथं.
कारण का जसा पळ आम्ही बघतोय एकदम धुमशानच घातलाय त्यानं सगळीकडे, तुमच्याच बैलाची चर्चा आहे दादा. म्हणजे एवढा तुम्हाला कॉन्फिडन्स की आपला बैल एक नंबर करू करू शकतो.
बैल पळतोय ना.
दादा नियोजनाबद्दल काय सांगा की कशा प्रकारचं नियोजन केलं की बैल आपला गुलालात राहील? लोकांना म्हणजे भरपूर लोक आहेत ज्यांना गट पण पास होत नाही, मग त्याच्यासाठी काहीतरी तुम्ही त्यांच्यासाठी सांगा कानमंत्र.
तसं ते कसं असतं नियोजन म्हणजे दोन जे सुट्टी मेकर असतात आणि एक ड्रायव्हर, त्यांच्या हिशोबाने जर केलं दोघं सारख्या हिशोबाना तर होतं, नाही तर मग तो तिकडे लोटीन हो इकडे लोटीन, त्यांना जमत नसतं.
आणि बैलाचं नियोजन किंवा त्याचा कशा प्रकारचा आपण त्याला व्यायाम देतो, कशी सवय लावतो, त्याविषयी काय सांगाल?
व्यायाम तरच आमच्या घरी तिथं जागा आहे व्यायामला.
नाही, बैल व्यायामची तशी गरजच नाही, कारण हा कंटिन्यू शर्यतीत बैल आहे. हा बैल दोन चार दिवस आम्ही याला फक्त आराम द्यायचा म्हणून दोन चार दिवस बांधून ठेवतो, बाकीचा बैल रोज रोज शर्यतीत आहे, रोज नंबर करतो.
आता समजा इकडच्या साईडला पुन्हा आपल्याला कुठल्या मैदानात पाहायला भेटेल का दादा हा बैल?
पुन्हा जे काही मोठे मैदान असते आम्ही छोटे मोठे छोटे छोटे मैदानाला आम्ही येणारच नाही खेळायला, कारण आम्हाला यायचं म्हणजे तीस हजार खर्च आहे एक, एक मैदान करायचं.
बरोबर बरोबर.
आम्ही मोठ्या मोठ्या मैदानात येणार.
आता किती जण तुम्ही आलाय तरी इकडच्या साईडला?
आम्ही नऊ ते दहा जण आलेलो आहे. मी आज सकाळी मा वेगळा आलो, चार जण आम्ही, पाच जण बैलासोबत आले काल.
हा एवढे लांब नाही येणं, सगळं नियोजन करणं किती कठीण असतो हो दादा हे.
कठीण असतं पण तो छंद आहे, तिथं त्याच्या पुढे कठीण मेहनत या गोष्टी काहीच नाही.
काल रात्री कुठं झोपलेला आणि कुठं काय खाणं पिणं कसं काय केलं?
आमचं कसं आहे, आम्ही कोणाच्या तिथं जात नाही. आमचं गॅस ते सारं सोबत असतं, सगळं आहे.
सोबत हे वऱ्याच्या गावठी आहे, हे पाण्या पावसाची पण आम्ही जर टाकलं, बैलाची व्यवस्था आहे, जेवण स्वयंपाकाची व्यवस्था आहे, त्याच्यात गावठी
हा,
हाताना स्वयंपाक बनवतो दोन्ही टाइम, दोन्ही टाइम हातानाच बनवून खातो, इथं झोपतो बैलापाशी.
माणूस झोपायची व्यवस्था आहे.
तर मित्रांनो, नुसता बैल पळत नाही, त्या बैलाच्या मागे पण बघू शकता असा संघर्ष असतो. जिथं मैदानावर जाऊ तिकडं सोय असेल असं नाही, जिथं राहायला भेटेल, जिथं खायला भेटेल तिथं सगळं करून ह्या संघर्षातनं पुढे यायला लागतं. अशा प्रकारचं हे साधी गोष्ट नाही.
नादा नादा पुढं सगळं बात.
बघू शकता, सगळ्यात मोठी गोष्ट दादांनी सांगितली, नाद म्हणजे नादच असतो, नादाच्या पुढे काय विचार करायचा नसतो अशा प्रकारचं. तर दादा अं, तुम्हाला मी अं, खूप खूप शुभेच्छा देतो. बैलानं तर आता तुमचं महाराष्ट्रात सगळीकडे नाव झालंच आहे, आता इकडे तुम्ही आलाय म्हणून.
अजून अजून खूप काही करायचं आहे आपल्याला, खूप पुढे जाणार आहे.
हा, अजून तर तुमची स्वप्न असतील की तो तुमची पूर्ण करेलच. आणि तुमचा किमती वेळ दिला, छोटीशी आम्हाला मुलाखत दिली, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे आम्ही खूप खूप धन्यवाद करतो दादा.
तुमचंही धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद,
आमचं छोटासा बैल तुम्ही जनतेपर्यंत पोहोचताय त्याबद्दल तुमचे आभारी आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.